संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो.
अरे जय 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 भीम. अरे मिलकर बोलो जय भीम. अरे सारे बोलो जय भीम.
जय भीम, जय भीम.
संजय शिरसाट को जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जोर से बोलो जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय संविधान, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय शाहू, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे मिलकर बोलो जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे संजय शिरसाट को जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे आवाज नहीं आ रही, जय भीम.
जय भीम, जय भीम.
संजय शिरसाटचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
अरे या संजय शिरसाटचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
अरे संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके काम करो.
काम करो, काम करो.
अरे संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे पालीचं जेवण देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पालीचं जेवण देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वसतिगृह सुविधा मिळाल्याच पाहिजे.
मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे संघर्षों के आदी है. अरे संघर्षों के आदी है.
हम आंबेडकरवादी है.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय संविधान, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे मिलकर बोलो जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
नेमकं मागणी काय आहे? म्हणजे आज देश पाहत आहे, राज्य पाहत आहे, आज जेवणामध्ये बॉईल केलेली पाल येत आहे आणि इथलं शासन काय करतंय? चौकशी करू, त्याच्यावर काम करू. म्हणजे जेवणामध्ये बॉईल झालेली पाल येत आहे तरी इथल्या शासनाला आज गांभीर्य नाहीये. याच्या आधी वारंवार आम्ही समाज खात्या विभागाला निवेदन दिलंय की बाबा किड्याचं जेवण येऊ लागलं, आळ्या येऊ लागल्या, तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा. त्याच वेळेस जर गुन्हे दाखल झाले असते, टेंडर बदललं असतं तर आज ही परिस्थिती नसती आली. काल 40 विद्यार्थ्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं. म्हणजे इथले सरकार कुठलंच गांभीर्य नाहीये. तिथं मुंडे मॅडम येऊन म्हणतात व्हिडिओ काढू नका. म्हणजे चोरी तर चोरी यांची शिजोरी चालू आहे. म्हणजे इतका गंभीर प्रकार या ठिकाणी होत आहे तर इथलं शासन गांभीर्यपूर्वक नाहीये. काल सामाजिक न्यायमंत्र्यांनी संजय शिरसाट साहेबांनी वंदे मातरम सभागृहाला त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, परंतु त्यांना असं वाटलं नाही की वसतिगृह शेजारीच आहे, भिंतीला भिंत आहे. त्यांना असं वाटलं नाही की आपण त्या वसतिगृहामध्ये जावं, नेमकी परिस्थिती काय बघावी. संजय शिरसाट साहेबांनी ज्या वेळेस पद ग्रहण केलं सामाजिक न्याय खात्याचं, पहिला त्यांचा कार्य काय होतं तर वसतिगृहाला भेट दिली. तुम्ही नुसतं स्टंट करण्यासाठी त्या ठिकाणी भेट दिली का, हा आमचा प्रश्न आहे. आज जेवणामध्ये बॉईल झालेली पाल निघत आहे, पण तुम्ही आज तिथं जात नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी टक्केवारी तुमची वाढवून घेण्यासाठी तिथं गेला होतात का, असा या ठिकाणी सवाल उपस्थित राहतोय. इतकी गांभीर्यपूर्वक गोष्ट आहे, पण इथलं सामाजिक खातं कुठंच गंभीर दिसत नाहीये.
जे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्या खानावळीचे, ते असा देखील आरोप आहे की ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत म्हणून त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. इथलं RSS असेल, इथलं भारतीय जनता पार्टी असेल, सगळे ठेके यांच्याकडे आहेत. म्हणजे इकून काम आम्ही काढायचं आणि इकून काम तुम्ही द्यायचं, तुमची टक्केवारी काय ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. काल यांच्याच जिल्हा प्रमुख म्हणतात की जिल्हा पक्षामध्ये जमत नाहीये. म्हणजे एकंदरीत परिस्थिती अशी आहे, सगळे टेंडर असतील, सगळे ठेके असतील, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जगवण्यासाठी आहे.
काल संविधान दिन होता, परवा संविधान दिन असताना संविधान दिनाच्या दिवशी असा काही प्रकार घडला म्हणजे मागच्या षडयंत्र वाटतंय का?
षडयंत्र नाहीये हे, पूर्णपणे निष्काळजीपणाचं काम आहे. आम्ही वारंवार निवेदन देतोय, पण आमच्या निवेदनाची कुणी दखल घेत नाहीये. आमच्या निवेदनाचं काही व्हॅल्यू नाहीये. आज बीजेपीनीच निवेदन दिल्याचं काम होणार आहे, एबीव्हीपीनीच निवेदन दिल्याचं काम होणार आहे आणि RSSनीच मांडलेल्या मुद्द्याचं काम होणार आहे. परंतु मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या देशामध्ये, या राज्यामध्ये जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी जिवंत आहे, जोपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्यासाठी उभा आहेत, या देशातील, या नागरिकातील कुठल्याही नागरिकाला घाबरण्याचं काम नाही. विद्यार्थ्यांसोबत, कष्टकऱ्यांसोबत, प्रत्येक नागरिकांसोबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर खंबीरपणे उभा आहेत. त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांना, देशातील नागरिकांना मी आश्वासित करतो की तुमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी ही ठामपणे उभा आहे. कुणालाही भिण्याची गरज नाहीये आणि प्रत्येक क्षणाला, प्रत्येक अडचणीला तुमच्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही लढा देणार आहे.
आपण पाहिलं तर जनतेसमोर खंबीरपणे जे आहे तर वंचित बहुजन तुमच्या पाठीशी असा देखील या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं. मात्र हा वसतिगृहाचा प्रश्न काही गंभीर आहे आणि हा प्रश्न सुटेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. Tori.com मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.